महत्त्वाची अपडेट, प्रथम उत्तरतालिका प्रसिद्ध. पहा आपला स्कोर आणि कमेंटमध्ये मेन्शन करा काय असेल मेरिट. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फास्टेस्ट अपडेट्ससाठी आपल्या नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका, प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ पाहू शकताय. चला पाहूया प्रथम उत्तरतालिका आणि आपला स्कोर.